नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आध्यात्मिक जीवनामध्ये विश्वास आणि श्रद्धा हे मूलभूत आधार आहेत. जेव्हा आपण स्वामींवर विश्वास ठेवतो तेव्हा त्यांच्या मार्गदर्शनामुळे आपले जीवन सुरळीत आणि स्थिर होते. पण मनामध्ये संशय, शंका किंवा अधीरता येते तेव्हा त्या मार्गदर्शनाचा प्रभाव कमी होतो. आपण उपासना करत असलेल्या गुरूंवर किंवा इष्टदेवतेवर संपूर्ण श्रद्धा ठेवणे हे भक्ताच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचे आहे. श्रद्धा ही आत्म्याची शक्ती वाढवते, मन शांत करते आणि जीवनामध्ये योग्य मार्ग दाखवते. पण जेव्हा माणूस स्वामींवर शंका घेतो त्याचा प्रभाव फक्त आध्यात्मिकदृष्ट्या नाही तर त्याच्या दैनंदिन जीवनावरही पडतो. स्वामींवर शंका म्हणजे विश्वासाचा अभाव आणि विश्वास नसल्यामुळे जीवनामध्ये अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींवर शंका घेतल्यामुळे जीवनामध्ये अडचणी कशा येतात. शंका ही अनेक वेळेला अहंकार किंवा अनुभवाचा अभाव यामुळे निर्माण होते. जेव्हा आपण स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ मानतो किंवा माझ्या प्रयत्नाशिवाय काहीही बदलणार नाही, मीच सर्व करू शकतो अशी भावना मनामध्ये येते तेव्हा स्वामींच्या कृपेवर विश्वास कमी होतो. संशयामुळे मन सतत तणावग्रस्त राहते, ज्यामुळे निर्णय घेणे अवघड होते आणि आयुष्यामध्ये अडथळे वाढतात. स्वामींवर शंका घेतल्याने मानसिक गोंधळ आणि चिंता वाढतात. स्वामींवर शंका घेतल्यावर आपले मन सतत विचारांमध्ये गुंतते. आपल्याला हे समजत नाही की संकटे का येतात, दुःख का होते. जेव्हा जीवनामध्ये अडचणी येतात तेव्हा वाटू लागते की मी कशाला स्वामींची भक्ती करत आहे, स्वामी माझे काहीच ऐकत नाहीत, स्वामी खरंच आहेत का? या शंकांमुळे मानसिक स्थिरता हरवते. मानसिक गोंधळ वाढल्यामुळे निर्णय घेणे कठीण होते आणि प्रत्येक लहान गोष्ट मोठ्या अडचणीसारखी वाटू लागते. शंका घेतल्याने मनामध्ये अस्वस्थता वाढते. छोट्या अडचणी देखील भयानक वाटतात, कारण आपल्याला विश्वास नसतो की स्वामी आपल्यासोबत आहेत आणि मार्गदर्शन करत आहेत. अशा अवस्थेमुळे मन सतत चिंता करत राहते, ज्यामुळे जीवनातील आनंदही कमी होतो. स्वामींवर शंका घेतल्याने आपली आध्यात्मिक प्रगती थांबते. जेव्हा आपली स्वामींवरची श्रद्धा ठाम असते तेव्हा आपल्याला अंतर्मनामध्ये एक प्रकारची शांती आणि आत्मिक आनंद मिळतो. पण स्वामींवर शंका घेतली तर आपल्या भक्तिमार्गावर अडथळा निर्माण होतो. शंका असल्यामुळे आपली साधना कमी होते. आपली प्रार्थना, ध्यान यामध्ये नियमितपणा राहत नाही. मनामध्ये विश्वास नसल्यामुळे आपण आपल्या आध्यात्मिक शक्तीला ओळखू शकत नाही. त्यामुळे आध्यात्मिक उन्नती थांबते. आध्यात्मिक प्रगती म्हणजे आपले मन, विचार, वागणे दिवसेंदिवस चांगले होत जाणे, म्हणजेच आपण आतून चांगले होत राहणे. पण जेव्हा शंका येते तेव्हा मन गोंधळते आणि श्रद्धा कमी होते. त्यामुळे प्रगतीचा वेग थांबतो आणि मागे सरकतो.
शंकेमुळे आपले मन डगमगते, निश्चय कमी होतो आणि भक्तीची ओढही कमी होते. त्यामुळे आपली श्रद्धा कमी झाली की आपली प्रगतीही थांबते. स्वामींवर शंका घेतल्याने जीवनातील अडचणी जास्त वाटू लागतात. जेव्हा आपण स्वामींवर शंका घेतो तेव्हा आपल्याला संकटे जास्त कठीण वाटतात, कारण स्वामींवर विश्वास नसल्यामुळे मनाला आधार मिळत नाही. प्रत्येक समस्या, प्रत्येक अपयश भयंकर आणि अडचणीसारखे वाटू लागते. जसे की एखाद्या भक्ताला परीक्षेमध्ये अपयश मिळाले किंवा आर्थिक संकट आले तर श्रद्धा असल्यामुळे त्याला समजते की हा फक्त अनुभव आहे, पण स्वामी आपल्या पाठीशी आहेत आणि आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. पण अशा वेळेला भक्ताने शंका घेतली तर तो दुःखामध्ये अडकतो, त्याला राग येतो आणि निराशा वाढते. जीवनातल्या अडचणी छोट्या असो किंवा मोठ्या, सर्वत्र अडथळे दिसू लागतात. स्वामींवर संशय घेतल्याने कर्मफळ समजण्यामध्ये अडथळा येतो. स्वामींची शिकवण आहे की कर्म करणे महत्त्वाचे आहे, फळावर चिंता करत बसू नये. पण जेव्हा आपण शंका घेतो तेव्हा कर्माचे महत्त्व आपण समजू शकत नाही. शंका घेणाऱ्या भक्ताला कर्माचे फल स्पष्ट होत नाही, तो चुकीच्या निर्णयांमध्ये अडकतो आणि स्वतःच्या प्रयत्नांचा योग्य उपयोग करू शकत नाही. त्यामुळे त्याच्या जीवनामध्ये अडचणी वाढतात. आपण जे काही अनुभवतो ते आपल्या पूर्वीच्या कृतींचे परिणाम आहेत, पण मनामध्ये शंका असल्यामुळे आपण आपल्या अपयशाचे कारण स्वामींवर टाकतो. स्वामींवर संपूर्ण श्रद्धा नसल्यामुळे शिकण्याची आणि स्वीकारण्याची क्षमता कमी होते. याचा परिणाम म्हणजे आपण जीवनातील धडे समजून घेऊ शकत नाही आणि त्यामुळे आपली आध्यात्मिक प्रगती मंदावते. स्वामींवर शंका घेतल्यामुळे अंतर्मनाची शांती हरवते. स्वामींवर श्रद्धा आणि विश्वास नसल्यामुळे मन सतत अस्थिर राहते. शंका घेतल्यावर आपल्याला शांती मिळत नाही, त्यामुळे आपण सतत चिंता करत राहतो. जीवनातील छोट्या गोष्टी देखील चिंता वाढवतात. घरातील समस्या, नोकरीमधील अडचणी, आर्थिक संकटे या सर्व गोष्टी भयानक वाटू लागतात, कारण आपल्याला स्वामींचा आधार नसल्यासारखे वाटते. अंतर्मन शांत न राहिल्यामुळे मानसिक आरोग्यावर त्याचा परिणाम होतो. जर स्वामींवर शंका असेल तर आपले मन सतत हे का झाले किंवा माझ्यासोबतच असे का घडते अशा विचारांमध्ये अडकते. अंतर्मन शांत नसल्यामुळे योग्य निर्णय घेणे कठीण होते. स्वामींवर संपूर्ण विश्वास आणि श्रद्धा असलेला भक्त संकटातही शांत राहतो. त्यामुळे त्याचे मानसिक आणि शारीरिक आरोग्यही योग्य राहते. जेव्हा आपण स्वामींवर शंका घेतो तेव्हा आपला विश्वास कमी होतो आणि आपण योग्य मार्ग विसरतो. आपण जे काही करत आहोत ते योग्य आहे का असा प्रश्न सतत डोक्यात घोळत राहतो. श्रद्धा डळमळीत झाली की जीवनातील छोट्या अडचणीसुद्धा फार मोठ्या वाटू लागतात. त्यामुळे आपला आत्मविश्वास कमी होतो, पुढे जाण्याची ताकद हरवते. हळूहळू आपण घेतलेला मार्ग विसरू लागतो, योग्य दिशा समजत नाही आणि निर्णय चुकण्याची शक्यता वाढते.
स्वामींवर संपूर्ण श्रद्धा असेल तर संकटे जरी आली तरी ती सहज पार करता येतात. पण जर मनामध्ये शंका असेल तर मनामध्ये निराशा आणि असमर्थता निर्माण होते. जीवनामध्ये प्रत्येक निर्णय कठीण होऊन जातो आणि योग्य मार्ग शोधणे अवघड होते. संकटांचा योग्य अर्थ समजून घेणे हे फक्त श्रद्धा आणि विश्वासामुळे शक्य होते. मनामध्ये शंका असेल तर आपण अनुभवातून शिकू शकत नाही आणि त्यामुळे आपल्याला अडचणी मोठ्या वाटतात. काही वेळा मनामध्ये शंका, अविश्वास आणि संभ्रम निर्माण होतो. विशेषतः जेव्हा आपण अडचणीमध्ये असो किंवा प्रार्थना लगेच फळ देत नाही तेव्हा मनामध्ये प्रश्न येतो की खरंच स्वामी आपल्याकडे लक्ष देतात का? स्वामींची सेवा करून अडचण सुटेल का? अशा शंका मनात येतात. ही वेळ सर्वात नाजूक असते, कारण शंका ही मनाची शांतता नष्ट करून श्रद्धेला कमकुवत करते. म्हणूनच शंका कमी करण्यासाठी काही उपाय करणे आवश्यक आहे. शंका कमी करण्यासाठी दैनंदिन जीवनामध्ये स्वामींचे नामस्मरण करणे हा सर्वात सोपा पण प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर स्वामींच्या चरित्र ग्रंथांचे वाचन करावे. स्वामींवरची श्रद्धा वाढवायची असेल तर चांगल्या व्यक्तींचा, स्वामी भक्तांचा सहवास घ्यावा. सत्संगामध्ये मिळणारे विचार मनाला धैर्य देतात आणि शंका हळूहळू कमी होते. चुकीच्या लोकांच्या संगतीमध्ये राहिल्यामुळे संशय अधिक वाढतो. जर मनामध्ये शंका आली तर त्यावर योग्य मार्गदर्शन घ्यावे. अनुभवी भक्तांकडे प्रामाणिकपणे विचारले असता योग्य उत्तर मिळते आणि मनातील शंका कमी होते. स्वामींवर विश्वास ठेवायचा असेल तर आधी स्वतःवर विश्वास ठेवणे गरजेचे आहे. मी स्वामींचा आहे आणि ते माझ्यासोबत आहेत हा विचार मनामध्ये घट्ट केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि शंका आपोआप नाहीशा होतात. काही वेळा आपली प्रार्थना लगेच फळत नाही, कारण योग्य वेळ आलेली नसते. हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की स्वामींचा आशीर्वाद नेहमी आपल्या हितासाठीच असतो. स्वामी जे करतील तेच योग्य असेल, जशी स्वामींची इच्छा अशी समजूत मनामध्ये धरल्याने शंका नष्ट होते. शंका म्हणजे आपल्या भक्तीचा सर्वात मोठा शत्रू आहे. पण जर आपण नामस्मरण, ग्रंथवाचन, सत्संग, स्वामींच्या अनुभवांची आठवण ठेवली आणि योग्य मार्गदर्शन घेतले तर श्रद्धा अधिकाधिक दृढ होत जाते. स्वामींच्या कृपेवर संशय घेणे म्हणजे आपण स्वतःच्या अनुभवांवर आणि अहंकारावर अवलंबून राहणे आहे. विश्वास ठेवणारा व्यक्ती अडथळ्यांना सहज पार करतो आणि त्यातून शिकतो. स्वामींवर शंका घेतल्यामुळे जीवनामध्ये अनेक अडचणी येतात. स्वामींवर शंका घेतल्यामुळे मानसिक गोंधळ, चिंता, निराशा, सेवा कमी होणे, संकटे जास्त भयानक वाटणे, आध्यात्मिक प्रगती मंदावणे, आरोग्यावर परिणाम होणे अशा अनेक अडचणी येतात. श्रद्धा आणि विश्वास हे आपल्या भक्तीचा पाया आहेत. म्हणून प्रत्येक भक्ताने लक्षात ठेवावे की विश्वास आणि श्रद्धा ठेवणे म्हणजे जीवनातील अडचणी सोप्या करून आध्यात्मिक प्रगतीसाठी मार्ग मोकळा करणे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की स्वामींवर शंका घेतल्यामुळे आपल्या जीवनामध्ये अडचणी कशा येतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.